करतोय. परंतु खरंच JEE आणि नीट या क्षेत्रामध्ये गेली 15 वर्ष झालं मी काम करतोय. या काम करत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थी माझ्याकडे यायचे. येत असताना विद्यार्थ्यांचे रिझल्ट, एखादा विद्यार्थी MBBSला लागायचा, बाकीचे 2-3 विद्यार्थी इंजिनिअरिंगला लागायचे. तसं ग्रामीण भागातील विद्यार्थी आमच्याकडे एखाद्या शाळेतले येतात म्हणजे कोणते येतात, पहिले, दुसरे, तिसरी, चौथे जायचे बारामती, इकडे भारगावकर सर नांदेड, अनिल जाधव सर लातूर. आमच्याकडे कोणते 10, 11, 12, 14, 15 म्हणजे पुढचे, म्हणजे आमच्याकडे मेरिटमधले विद्यार्थी कधीच नाही. पण तरी सुद्धा आम्ही एक दोन एक दोन विद्यार्थ्यांचे रिझल्ट द्यायचो. या गोष्टीचा या मार्गदर्शन थोडंसं भारगावकर सर आणि जाधव सर यांच्याशी घेतल्यानंतर फाउंडेशन सुरू करणं गरजेचं आहे या गोष्टीचा थोडंसं अवलोकन झालं आणि आपण फाउंडेशन सुरू करावं तरच आपला रिझल्ट येऊ शकतो या गोष्टीवर मी चर्चा केली. आणि 2019मध्ये मी कोटा मेंटर्स माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्रस्ताव टाकून परमिशन आणली. आता प्रस्ताव टाकला आणि सहावीपासूनच मी फाउंडेशन चालू केलं. आता फाउंडेशन चालू केल्यानंतर फाउंडेशन केलं CBSEचं चालू. आता परीक्षा घ्यायची CBSEची. ही परीक्षा घेत असताना एक दिवशी शिक्षण विभागाची कमिटी आली आणि त्यांनी पाहिलं, पाहिल्यानंतर स्टेट बोर्डची मान्यता, पेपर घेतले CBSEचे, ती बी थडा आमच्या अंगावर पडलं, कोणी पाडलं मला माहिती नाही, पण हे मान्यवर नाही येत त्यात, हे आताचे जे शिक्षण अधिकारी किंवा विस्तार अधिकारी असतील ते. मग ते झाल्यानंतर मी लगेच विचार केला आणि दादांचा दरवाजा ठोकला. त्यांना म्हणलं की मला CBSEची परमिशन द्या, कारण स्टेट बोर्डचं परमिशन घ्यायचे तर फाउंडेशन, त्याशिवाय JEE नीटचा रिझल्ट येणार नाही. परिणामी मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला सहकार्य केलं आणि शरदचंद्र पवार इंटरनॅशनल स्कूलची CBSEची पहिली शाळा आपली कर्जत तालुक्यातली त्यांनी मला दिली, त्यांचे मी आभार मानतो. आता त्यानंतर मी अजिबात घाबरलो नाही. मी दादा तुम्हाला सांगतो, पुढं पोर आहे, त्यांना तुम्ही विचारा, सहामाही परीक्षा झाल्या तालुक्यातल्या सगळ्या शाळेच्या, तालुक्या नाही जिल्ह्यातल्या, माझ्या शाळेतली 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वीची वार्षिक परीक्षा झाली दिवाळीच्या अगोदर. आता माझी म्हणजे कोणत्याही पोराला उभा करायचं आणि त्यांना विचारायचं. माझा पॅटर्न असा आहे की 6वीच्या पोराची पूर्ण अभ्यासक्रम म्हणजे ज्यांची युनिट टेस्ट ऑगस्टमध्ये होती तिथं माझी सहामाही परीक्षा होती, जिथं वार्षिक सहामाही परीक्षा दिवाळीच्या अगोदर होती तिथं माझी वार्षिक होती. म्हणजे 6वीच्या मुलाचा सिलेबस हा दिवाळी पूर्वी संपतो आणि लगेच 7वीचा सिलेबस चालू होतो. 7वीचा सिलेबस चालू झाला की त्यांची सहामाही परीक्षा म्हणजे 6वीच्या पोराची सहामाही परीक्षा 7वीची ही होती आता उद्याच्या 13 जानेवारीला, आणि वार्षिक परीक्षा होती मार्चमध्ये, म्हणजे एक साधारणतः 15 ते 16 मार्चला माझं प्री प्लॅनिंग आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडेल की तुम्ही एक पाऊल पुढं कसे, तर याचं मी एक तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. बघा, आता इथं सगळे शैक्षणिक क्षेत्रातले, तुमच्याकडं दररोज 7 तास होतात, Marathi, Hindi, English, science, math, इतिहास, भूगोल आणि एखादा खेळ किंवा PT, चित्रकला असं. माझ्याकडं physics, chemistry, biology, math, English, Marathi, Hindi, SST आणि एखादा खेळ एखादा, म्हणजे माझ्याकडे 9 तास होते. परिणामी सगळ्या शाळा पुढे 9ला भरत्या, 3ला सुटत्या, 10ला भरत्या, 4ला, माझे 9ला भरते, 4ला सुटते. म्हणजे मी 2 तास एक्स्ट्रा घेतो. ते कशाचे? Physics, chemistry, biology. म्हणजे जर महिन्यात 25 दिवस शाळा भरली तर बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळेत 25च लेक्चर होतात, माझ्याकडे होतात 75 लेक्चर. 75 लेक्चर झालं की फर्स्ट सेमिस्टर जातं 5 महिन्याचं. बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळेत एका महिन्यात 25 दिवस शाळा भरली तर 25 बाजू 125, 125 दिवस वर्किंग डे होतात. म्हणजे सायन्सचे लेक्चर होतात 125. माझ्याकडं 25 दिवस शाळा भरली तर 75 लेक्चर झाले फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. 5 ने गुणिलं तर झाले 375 दिवस. म्हणजे 365 दिवसाचं वर्ष आहे, 10 दिवस एक्स्ट्रा माझं वर्किंग डे होतं तेव्हा माझा सिलेबस संपतो. म्हणजे मी असाच पळवत नाही, म्हणजे माझा सिलेबस जो संपलाय. आणि मग माझं काय होतं चालू, 6वीच्या पोराचं संपलं, तो 7वीला गेला की मग 7वीला त्याचा होतो 8वी आणि 9वीचा सिलेबस. दिवाळीपर्यंत 8वीचा, दिवाळीनंतर 9वीचा तो जातो. त्यावेळेस चालू होतो 10वीचा सिलेबस आणि 10वीचा सिलेबस दिवाळीला संपतो. 10वीचा सिलेबस दिवाळीला संपल्यानंतर 8वीची दिवाळी ते 9वीची दिवाळी ह्या एक वर्षामध्ये माझा 11वीचा सिलेबस संपतो. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. आता याला वर्षभर का लागतं? कारण 11वी नीटमध्ये सिलेबस भरपूर आहे, जेईमध्ये सिलेबस भरपूर आहे. आणि 9वीची दिवाळी ते 10वीची दिवाळी यामध्ये माझा सिलेबस संपतो 12वीचा. आणि नंतर 10वीच्या दिवाळीनंतर मी असं थोडंसं 2-3 महिन्याच करतो. का? कारण ते 8वीचा 10वीचा सिलेबस शिकवलेला असतो, ते फक्त उजळणी द्यायची असती. माझे मुलं तिथून पुढे 10वीच्या बोर्ड परीक्षेला समोर जातात आणि 11वीमध्ये मुलं नीट आणि JEEचं परत रिपीट करतात. आणि रिपीट केल्यानंतर दादा तुम्हाला मी सांगतो की माझ्या 11वीचेच विद्यार्थी 12वीचा CET नीटचा फॉर्म भरतात. 12वी झाल्यावर ही परीक्षा असते, ही जाधव सरांना माहिती आहे, भार्गवकर सरांना माहिती आहे. मी 11वीतच ती परीक्षा द्यायला होतो. मी मागच्या वर ह्या 24ला 10 मुलं बसविले, 10ची 10 मुलं 95 पर्सेंटाईलच्या पुढे आहेत. पहिला जो मुलगा जिल्ह्यात जो आला तो 99.68 11वीचा, तो श्रीकांत उभा राहा 12वीला आहे. आता हे 100%च्या पुढे नाही का जाणार? जाईल ना. म्हणजे इतकं प्रिपरेशन करतोय मी.
बस. म्हणजे मला म्हणायचंय काय की मी आता ह्याच्याकडे एक वर्ष आहे माझ्याकडे. चेहरा मी ह्यासाठी दाखवला की पत्रकारांना बी सगळ्यांनाच की महाराष्ट्राचा टॉपर माझे असतील. 10 मुलं येतात माझे. हाच प्रोग्राम मी 2-3 वर्षापूर्वी चालवला होता. त्यावेळेस होतंय का नाही, होतंय का नाही म्हणून मी पाहिलं, 2-4 मुलं बसवली आणि त्यातली ती अर्चना नाकडे 2 वर्षापूर्वी भारतात बायोमध्ये 360 पैकी 360 मार्क घेऊन फर्स्ट आली आणि त्यांचा दादांच्या हस्तेच 1 लाख रुपये देऊन सत्कार केला. म्हणजे ते सक्सेस झाल्यानंतर मी सर्वांवर लागू केलं. पहिल्यांदा मी एक 10-5 मुलांवर केलं. आणि मला हेच सांगायचंय की आज माझ्याकडे 1046 मुलं आहेत जवळपास. माझे ह्या 5 वर्षामध्ये 2019 ते 2024 पर्यंत माझ्या जवळपास 486 मुलं माझे इंजिनिअरिंगला गेले, तर 48 विद्यार्थी MBBS ला झाले. ते त्यांची पुढे लिस्ट आहे. कुणालाही डाऊट असेल तर त्यांच्या पालकांनाही फोन करून विचारा की कुठे शिकले. आपलं डुप्लिकेट नसतं, म्हणजे कुणालाही तुम्ही विचारू शकता. म्हणजे याचं कारण काय की आपले आता हे भारगावकर सरांना वगैरे 48 म्हणजे काहीच वाटणार नाही, त्यांचे दरवर्षी 200-300 पोरं लागत आहेत. पण आपले गरीबातले आणि गरीबातले पोरं मी म्हणलं ना, पहिले 5-10 पोरं ते शाळेतले जातात, लातूर, बारामती, नांदेड, पुणे. आपल्याकडे गरिबाचे ज्यांची फी नाही त्यांचं फाउंडेशन पासून घ्यायचं, त्यामुळे. पण आता मी सांगतो, जे खालीपासूनच फाउंडेशन घेतलंय त्याच्यामुळे इथून पुढं माझी सगळ्यांनाच इशारा आहे की नांदेड असू, पुणा असू, कुठं बारामती कुठं असू, ह्यांनी आता बास करायचं. आता टॉपर आपलेच राहणार आहे तिथून पुढं. कारण आपण आता 6वीपासून चालू केले, आता हे 11वीला शिकवणार आहेत, आमच्या 11वीलाच रिपीटला मुलं चालले. म्हणजे ही माझ्याकडे कॉन्फिडन्स का आला, ह्यांनीच मला मार्गदर्शन केलं, पण मी माझं स्वतःच त्यात डोकं वापरलं. हा सिस्टीम, ही पद्धत भारतात कुठेही नाही, हे फक्त आज मी पॅटर्नची पद्धत आहे, दुसरी कुणाची नाही. आपण कुणाची चोरी केलेली नाही, हे आपण आपल्या पद्धतीने शिक्षण क्षेत्रात चालू केलेलं आहे. बरं, आपल्याला शिक्षण क्षेत्र, मी साधा क्लार्क गेले 25 वर्ष झालं, मॅडम बसल्यात उषाताई राऊत यांच्या शाळेवर क्लार्क म्हणून, पण तरी सुद्धा आपण त्यांनी बी सहकार्य केलं, चला बाबा चालले ह्याची झोपडी चालू द्या, तर त्यांनी सहकार्य केलं, आपलं चाललंय. तर त्या माध्यमातून आपलं व्यवस्थितपणे आहे, एज्युकेशनमध्ये आहे. फक्त मला एकच विनंती करायची दादा की नवीन शैक्षणिक धोरण पुढच्या वर्षी लागू होतंय, 8वीची मुलांना लगेच 9वीला आता फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी विषय निवडायचे. मग जर माध्यमिक शाळा असतील, ह्या शाळेमध्ये जर आपले सायन्स जर एकच तास जर होणार असेल तर 9वीला डायरेक्ट जर फिजिक्स केमिस्ट्री विषय जर आले तर मुलांना आपले मुलं ग्रामीण भागातले स्पर्धेच्या बाहेर जातील. म्हणून हा उपक्रम मी 2020 पासूनच चालू केलेला आहे आणि म्हणून माझे मुलं दिवसेंदिवस आता इथून पुढे खरे भरभराटीने लागणार आहे. त्याचं की सगळेच विषय कसे होते, सगळे नाही, फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायो एवढेच. त्यामुळं पुढची जी स्पर्धा परीक्षा आहे ते बघून मी हे प्री प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्या माध्यमातून माझं हे चाललेलं आहे. सगळ्यांचं समाधान आहे, सगळ्यांचा रिझल्ट आहे, सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. विशेष करून जे उद्याची जे CBSEचं जे आपलं शरदचंद्र पवार इंटरनॅशनल स्कूल जे आहे त्याच्याही संदर्भात आपल्या शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस होता 12/12ला. त्या दिवशी मी सांगितलं होतं की माझ्या भाषणामध्ये की आपलं नाम विस्ताराचं राहिले. जवळपास हा नामविस्ताराचा कार्यक्रम दादांनी ज्यावेळेस आपल्याला सांगतील साहेबांची तारीख, त्या दिवशी आपण तो नामविस्ताराचा कार्यक्रम करणार आहोत. तोपर्यंत आपण थांबणार आहोत. ते तारीख देतील, ते त्यांच्या भाषणातूनही आपल्याला सांगतील. आणि आपण सर्वजण या ठिकाणी गणित विज्ञान प्रदर्शनाचे जे पदाधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या सर्वांच्या व कोटा मेंटर्स आमच्या विनंतीला मान देऊन सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले सर्व मान्यवर, त्यांचे मी आभार मानतो आणि माझे प्रास्ताविक.